तर हा हॉटेलसारख्या चवीचा मशरूम मसाला आपला तयार आहे. वाह क्या बात है. आपल्याला असं वाटतं मशरूमची भाजी म्हणजे खूप वेगळी रेसिपी आहे, खूप अवघड असेल, पण असं काही नाही. एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम हॉटेलसारखी टेस्ट येते, घरीच बनवायची आपल्याला. क्या बात है, खूप छान बनलेली आहे. तर ही आपली मस्त अशी तयार झालेली आहे हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल मशरूम. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आपण तो तशीच रेस्टॉरंट स्टाईल आपण घरीच बनवलेली आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि बिलकुल डिफिकल्ट नाही, साधी सोपी रेसिपी आहे. लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवतोय मशरूमची भाजी हॉटेलसारखी मशरूम मसाला. त्यासाठी हे पाव किलो मशरूम घेतलेत, स्वच्छ पुसून धुवून घेतलेत. त्यांना आता कापून घ्यायचे आपल्याला. हे असा मागचा भाग काढायचा आहे. अशा प्रकारे सर्व कापून घ्यायचेत आपल्याला. हे मशरूम कापून घेतलेत, जे मोठे आहेत त्याचे 4 भाग केले आणि जे छोटे आहेत त्याचे 2. तर आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर त्यावर आपल्याला घालायची अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, ही अर्धा चमचा बेडगी लाल मिरची पावडर, ही पाव चमचा हळद, पाव चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा आपला काळा मसाला म्हणजे गरम मसाला आणि 1 चमचा धनेपूड आणि कोथिंबीर घालायची आणि त्यामध्ये घालायचे पाव चमचा मीठ. आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. यामध्ये दही घातलं तरी चालेल. असे सर्व मशरूमला मसाला लागला पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचे. एकदम सोपी रेसिपी आहे. आपल्याला वाटतं मशरूमची भाजी म्हणजे खूप अवघड असेल, पण असं काही नाही. एकदम सोपी रेसिपी आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईल जसं मिळतं तसंच बनतं हे. तर ह्याला असंच मुरण्यासाठी आपल्याला 15 मिनिट ठेवायचे. 15 मिनिटासाठी आपल्याला ह्याला असंच झाकून ठेवायचे. तर आता ह्याला 15 मिनिट झालेत. आपण मसाला लावून मॅरिनेट होण्यासाठी ठेवलं होतं. त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मसाले सर्व मशरूमला असे व्यवस्थित चिकटले आहेत. तर आपल्याला परतून घ्यायचं ह्याला आता. तर मशरूम परतण्यासाठी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आपल्याला 3 चमचे तेल घातले आणि हे मशरूम आपल्याला 6-7 मिनिटासाठी छान परतून घ्यायचे. मस्त सुवास येतोय मॅरिनेट केलेल्या मसाल्याचा. तर आता हे छान परतलेले उतरून घ्यायचे आणि आता भाजी बनवायला घ्यायची. ते परतल्यामुळं त्यांचा आकार लहान झाला आहे. मशरूम बारीक वाटतंय आता, छोटे छोटे झाले. तर आता भाजी बनवण्यासाठी कढई ठेवलेली, तेल घालायचे 4 चमचे आपल्याला. तर आता तेल तापलेले आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचे खडे मसाले. तर हे एक तेजपत्ता घेतला, एक चक्रफूल घेतले, हे दालचिनीचा तुकडा घेतलाय, 2 हिरवी वेलची, ही जायत्री, 3 लवंगा आणि 5 मिरे आणि हे अर्धा चमचा जिरं घालायचे, मसाले घालायचे आणि आपल्याला आता कांदा घालायचा. हे मोठ्या आकाराचे 2 कांदे कापून घेतले बारीक. कांदा बारीक कापून घ्यायचा आहे म्हणजे आपली ग्रेव्ही छान होते. कांद्यामध्येच आपल्याला हिरवी मिरची घालायची, म्हणजे कांद्याबरोबर व्यवस्थित परतल्या जाते. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतलेला आहे, त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. हे मोठ्या आकाराचे 2 टोमॅटो बारीक कापून घेतले. प्युरी बनवली तरी चालेल.
आणि याला आता झाकून ठेवायचं 5 मिनिटासाठी, म्हणजे टोमॅटो छान शिजला जाईल. 5 मिनिट झालेले आहेत बघून, टोमॅटो छान शिजलाय. तर आपल्याला यामध्ये आता अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट छान परतली आहे. त्यामध्ये आता आपल्याला 4 चमचे ताजं दही घालायचे आणि ह्याला 2-3 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं दह्याला. दही पण छान परतलंय तर आपल्याला घालायची थोडीशी हळद, आपण मॅरिनेट करायला वापरलेली आहे. हे घालायचे 1 चमचा बेडगी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड, कोथिंबीर. मसाला घालायची गरज नाही, आपण मॅरिनेट करताना वापरलेले आहे. आणि आपण हे वाफवून घेतलेलं मशरूम घालायचे. आणि आता यामध्ये मशरूम आपण अगोदर छान वाफवून घेतलेले आहे, त्यामुळे जास्त वाफवण्याची गरज नाही. आता आपल्याला यामध्ये घालायचे 2 चमचे काजूची पावडर. पेस्ट घातली तरी चालेल आणि नाही घातलं काजूची पेस्ट पावडर तरी चालेल, पण यामुळे टेस्ट पण छान लागते आणि भाजी पण अशी छान घट्टसर बनते. तर आता घालायचे उकळी आलेलं पाणी. तर यामध्ये घालायचे पाव चमचा मीठ, आपण अगोदर पण वापरलेलं आहे मॅरिनेट करताना. आणि आता घालायची कसुरी मेथी आणि कोथिंबीर.
तर आपल्याला 5 मिनटं शिजवून घ्यायचे असं. तर आपली मशरूम मसाला तयार आहे. एकदम मस्त असा हॉटेलसारखी काय सुरेख कलर आलेला आहे, मस्त झाले आणि ह्याची चव पण अप्रतिम लागते. तर आता गॅस बंद करायचा आहे. तर हा हॉटेलसारख्या चवीचा मशरूम मसाला आपला तयार आहे. वाह क्या बात है. आपल्याला असं वाटतं मशरूमची भाजी म्हणजे खूप वेगळी रेसिपी आहे, खूप अवघड असेल, पण असं काही नाही. एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम हॉटेलसारखी टेस्ट येते, घरीच बनवायची आपल्याला. क्या बात है, खूप छान बनलेली आहे. तर ही आपली मस्त अशी तयार झालेली आहे हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल मशरूम मसाला. तर एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनते. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली मशरूमची, म्हणजे मशरूम मसाला रेस्टॉरंट्समध्ये जसा मिळतो आपण खातो तसाच बनवलेला आहे. आपण ह्याला पोळीसोबत नान घरी बनवून नान ऑलरेडी रेसिपी पोस्ट केलेले आहेत, रुमाली रोटी. तर अशा पद्धतीने तुम्हाला कशाबरोबर म्हणजे चपाती, नान किंवा आपली रोटी असते त्याच्याबरोबर फुलके अशी खाऊ शकता आणि एकदम सोपी रेसिपी आहे. ह्याचं परफेक्ट प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका आणि तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.